नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त-शिरोळ चा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ उत्साहात संपन्न. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिरोळचा सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा चोपन्नावा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कारखान्याचे चेअरमन रघुनाथ देवगोंडा पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुशीला पाटील यांच्या शुभहस्ते विधिवत सकाळी साडेनऊ वाजता ऊर्जांकूर श्री दत्त पॉवर कंपनीच्या कार्यस्थळावर संपन्न झाला. यावेळी बोलताना संचालक गणपतराव पाटील म्हणाले की, दत्त उद्योग समूहावर आपण प्रेम करणारी महाराष्ट्र कर्नाटक भागातील सभासद बंधू मंडळी, कार्यकर्ते, हितचिंतक मनापासून आणि उत्साहात या बॉयलर अग्निप्रदीपन समारंभास मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल आभारी आहे. चालू गळीत हंगाम पूर्ण क्षमतेनं सुरू राहणार असून शेतकऱ्यांचं हित हेच आमचं ब्रीद असं त्यांनी खास करून नमूद केलं. तसेच याप्रसंगी त्यांनी सर्व सभासद बंधूंनी आपला सर्व ऊस आपल्याच कारखान्यास गळीतास पाठवून सहकार्य करावं असं आवाहन केलं. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, अरुणकुमार देसाई, संचालिका विनया घोरपडे, संचालिका अनिल कुमारी संचालक अनिल कुमार यादव, बाबासो पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, बसवंत पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दरगू माने गावडे, रणजित कदम, इंद्रजित पाटील, महेंद्र बागे, ज्योतिकुमार पाटील, सिद्धगोंडा पाटील, सुरेश कांबळे, संचालिका सौ संगीता पाटील कोथळीकर, सौ अस्मिता पाटील, विजय विजय सूर्यवंशी, मलकारी तेरदाळे, बाळासाहेब पाटील हलसवडे, रावसाहेब नाईक, अनंत धनवडे, मंजूर मेस्त्री, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, सचिव अशोक शिंदे यांच्यासह सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. तसेच श्री दत्त ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर व त्यांचे पदाधिकारी, शर्करा औद्योगिक श्रमिक संघ व कामगार सोसायटीचे सर्व पदाधिकारी, डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील, जयसिंगपूर उदगाव बँकेचे सर्व संचालक, दत्त भांडारचे सर्व पदाधिकारी, तसेच महादेव कुलकर्णी, पंडितराव काळे, रावसाहेब चौगुले, बापूसाहेब गंगधर, बाळासाहेब कोळी यांच्यासह सभासद बंधू, कार्यकर्ते, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.